स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला श्रावण महिन्याच्या निमित्त असा एक तोडगा देणार आहे की जेणेकरून हा डायबिटीजसारखा हा महाभयंकर जो आजार आहे हा कायमचा निघून जाणार आहे. आणि मी सांगितलेला तोडगा जर आपण केला तर आपला तीन वर्षात किंवा चार वर्षापासून चालू झालेला डायबिटीजसारखा आजार, आपल्या शरीराला लागलेला आजार, ह्या औषध जर आपण केलं तर आपला डायबिटीजसारखा आजार कायमचा निघून जाणार आहे. यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण ह्या श्रावण महिन्याच्या सोमवारी एक आपली महादेवाची पिंड घ्या किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये जा आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आपण बेलाची पानं घ्या आणि बेलाची पानं ओम नमः शिवाय म्हणून त्या पिंडीवरती वाहा आणि पिंडीवरती वाहिल्यानंतर आपण चांगले बेलं घ्या, तीन बेलं घ्या आणि ते तीन बेलं घेऊन त्याच्यावरती महामृत्युंजय मंत्र घ्या आणि ते सुद्धा पिंडीवरती वाहा. असं आपण श्रावण महिन्यात केल्यानंतर इतरही लोकांनी वाहिलेले काही पानं असतील आणि आपले इतर काही बेलं असतील ते सगळे जमा करा आणि जमा केल्यानंतर ते घरी घेऊन या आणि घरी घेऊन आल्यानंतर सावलीमध्ये ते सुकवा आणि सावलीमध्ये सुकवल्यानंतर त्याची भुकटी बनवा. त्याची भुकटी बनवल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी कोमट पाण्यामध्ये दोन दोन चमचे घ्या. असं जर आपण सातत्याने तीन महिने जर केलं तर डायबिटीजसारखा आजार कायमचा निघून जातो आणि शरीरामध्ये जो काही शुगर आहे ते एकदम रिपोर्टसुद्धा नॉर्मल येतो आणि कायमची औषधं बंद होतात. एवढा प्रभावी तोडगा आपण श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवार हा तोडगा करा आणि आपल्याला आपला डायबिटीजसारखा आजार कायमचा घालून टाका. आणि आपल्याला हा तोडगा कसा वाटला आमच्या यूट्यूब चॅनल चॅनलवरती श्री स्वामी समर्थ म्हणून कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.